नमस्कार, मी धनंजय सानप, the Agrowon show मध्ये तुमचं स्वागत. राज्यात जून ते ऑक्टोबर 2024च्या दरम्यान बहुतांश जिल्ह्यात अतिवृष्टी पूरस्थिती निर्माण झाली होती. त्यामुळे शेती पिकांचं अतोनात नुकसान झालं. त्यामुळे राज्य सरकारनं जून ते ऑक्टोबर 2024च्या दरम्यान नुकसान झालेल्या शेतकऱ्यांसाठी 2920 कोटी 57 लाख 50 हजार रुपयांच्या मदत निधी वितरणाला मंजुरी दिली आहे. शासन निर्णय मंगळवारी म्हणजेच 10 डिसेंबर रोजी निर्गमित करण्यात आला, म्हणजेच प्रसिद्ध करण्यात आला. छत्रपती संभाजीनगर, नागपूर, नाशिक आणि पुणे विभागातील नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना त्यातून दिलासा मिळणार आहे. या चार विभागातील 22 जिल्ह्यातील शेतकऱ्यांना अतिवृष्टी मदतीचं वाटप करण्यात येणार आहे. जून ते ऑक्टोबर 2024 या महिन्यात अतिवृष्टी आणि पूर यामुळे राज्यभरात झालेल्या शेती पिकांच्या नुकसानीसाठी विभागीय आयुक्तांकडून निधी मागणीचे प्रस्ताव राज्य सरकारला प्राप्त झालेले आहेत. त्यानुसार आपत्तीबाधित शेतकऱ्यांना 1 जानेवारी 2024च्या शासन निर्णयानुसार सुधारित दरानं म्हणजेच 2 ऐवजी 3 हेक्टरपर्यंत मदत देण्याचा उल्लेख शासन निर्णयात करण्यात आला आहे. म्हणजेच काय, तर जिरायत पिकांच्या नुकसानासाठी मदत म्हणून 3 हेक्टरच्या मर्यादेत 13,600 रुपये प्रति हेक्टर, बागायत पिकांच्या नुकसानीसाठी मदत म्हणून 27,000 रुपये प्रति हेक्टर 3 हेक्टरच्या मर्यादेत आणि बहुवार्षिक पिकांसाठी मदत म्हणून प्रति हेक्टर 36,000 रुपये 3 हेक्टरच्या मर्यादेत नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना मदत निधी देण्यात येणार आहे. आता उदाहरणार्थ काय, तर एखाद्या शेतकऱ्याकडे जिरायत पीक असेल आणि त्या शेतकऱ्याचं 3 हेक्टरचं नुकसान झालं असेल तर अशा शेतकऱ्यांना, नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना 3 हेक्टरचे मिळून 40,800 रुपये मदत निधी मिळणार आहे. तसंच डीबीटीच्या म्हणजेच थेट लाभ हस्तांतरण पोर्टलमधून शेतकऱ्यांच्या बँक खात्यात थेट निधी वितरित करण्याचे निर्देशही शासन निर्णयात शासनाने देण्यात आलेले आहेत. आता या 22 जिल्ह्यांमध्ये कोणकोणत्या जिल्ह्यांचा समावेश आहे तर तेही पाहून घेऊयात. छत्रपती संभाजीनगर विभागातील जालना, हिंगोली, परभणी, बीड, धाराशिव, छत्रपती संभाजीनगर, लातूर या जिल्ह्यांचा यामध्ये समावेश आहे. तर पुणे विभागातील सातारा, सोलापूर, सांगली तसंच नाशिक विभागातील नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव आणि अहिल्यानगर जिल्ह्याचा यामध्ये समावेश आहे. नागपूर विभागातील वर्धा, नागपूर, गोंदिया, भंडारा, गडचिरोली आणि चंद्रपूर या जिल्ह्यातील नुकसानग्रस्त शेतकऱ्यांनाही मदत मंजूर करण्यात आलेली आहे. म्हणजे या जिल्ह्यांचा सुद्धा यामध्ये समावेश आहे. आता कोणत्या विभागात किती निधी दिला जाणार आहे तेही समजून घेऊयात. जून ते ऑक्टोबर 2024 या महिन्यात झालेल्या नुकसानीपोटी आणि त्याच्या मदतीपोटी छत्रपती संभाजीनगर विभागासाठी 2738 कोटी 62 लाख रुपयांचा निधी मंजूर करण्यात आलेला आहे. नागपूर विभागासाठी 111 कोटी 41 लाख रुपये, तर नाशिक विभागासाठी 8 कोटी 94 लाख रुपये, तर पुणे विभागासाठी 61 कोटी 60 लाख रुपये निधी वाटपास मंजुरी देण्यात आली आहे. राज्यातील एकूण बाधित क्षेत्र 2,24,620 हेक्टर इतकं आहे, तर बाधित शेतकऱ्यांची संख्या 26,48,247 एवढी आहे. अतिवृष्टीनं शेतकऱ्यांच्या सोयाबीन, कापूस, मका, ऊस, कांद्यासह फळपीक आणि भाजीपाला पिकांचं मोठ्या प्रमाणात प्रचंड नुकसान झालं होतं. त्यावरून राजकारण जोरदार तापलं सुद्धा होतं. शेतकऱ्यांना सरसकट अतिवृष्टी मदत देण्याचा शब्द तत्कालीन कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी दिला होता. परंतु मदत आणि पुनर्वसन मंत्री अनिल पाटील यांनी पंचनामे करून मदत दिली जाईल असं स्पष्ट केलं होतं. परिणामी शेतकऱ्यांना वेळेवर तर मदत मिळाली नाहीच, त्यात निवडणूक आचारसंहितेमुळेही निर्णय रखडून बसला होता. पण अखेर या निधी मंजुरीला मुहूर्त लागलाय. GRच्या PDFची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा दिलेली आहे. तिथून तुम्ही GR download करू शकता आणि तुमच्या जिल्ह्यातील किती शेतकऱ्यांना किती निधी मिळालाय किंवा किती निधी मंजूर करण्यात आलाय याची माहितीही तुम्ही या PDFमधून घेऊ शकता. मी या माहितीसोबत इथेच थांबतोय. मी दररोज संध्याकाळी 6 वाजता ॲग्रोवनच्या यूट्यूब चॅनलवर शेती आणि शेतकऱ्यांच्या हिताचे मुद्दे घेऊन येत असतो. त्यामुळे तुम्ही अजूनही ॲग्रोवनच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पाठवण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. आपण पुन्हा भेटू, तो तुम्ही तुमची आणि तुमच्या जवळच्या माणसांची काळजी घ्या.